ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या पैशाच्या हव्यासामुळे एका गर्भवती महिलेचा मृत्यू झाला आहे. त्यामुळे पुण्यात मोठी खळबळ उडाली आहे. झालेल्या या प्रकारामुळे पुण्यातील शिंदेच्या शिवसेनेने आणि पतितपावन संघटनेने आक्रमक आंदोलन सुरू केले आहे. यावेळी आक्रमक झालेल्या आंदोलकांनी दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या नावाला काळं फासलं आहे. तसेच पुणे महानगरपालिकेने मंगेशकर रुग्णालयाला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. तनिषा भिसे यांना प्रसूतीचा त्रास होत असल्याने दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यासाठी आणण्यात आले होते. यावेळी उपचारासाठी दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल प्रशासनाने रुग्णाला दहा लाख रुपयांची मागणी केली. इतके पैसे अचानक कसे आणायचे असा प्रश्न गर्भवती महिलेच्या कुटुंबियांना पडला. अखेर अडीच लाख भरायला तयार असतानाही रुग्णालय प्रशासनाने गर्भवती महिलेला प्रसूतीसाठी दाखल करून घेतले नाही आणि अखेर तनिषा भिसे यांना आपला जीव गमवावा लागला आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, पुणे.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
डेरीतनी रांगा, रांगातनी किटल्या, किटल्यातनी दूध हाय भारीच ग, भारीच ग, भारीच ग.
दूध भारी, फॅट भारी, एस एन एफ बी भारी, ही किमया फर्टीमिन प्लस ची सारी.
गोकुळच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यानं आपल्या दूध उत्पादकांसाठी नव्यानं उपलब्ध केलेलं सीविडयुक्त मिनरल मिक्सचर फर्टीमिन प्लस.
दुधाला रेट, वर्षाला वेत, आपल्या डेअरीतून आजच आणा फर्टीमिन प्लस.